शिवसेना एकच, बाकी मोदींच्या झाडाला आलेली बांडगुळं. संजय राऊत यांचा eknathshinde, ajitpawar यांना डिवचलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खासदार संजय राऊत यांनी शनिवारी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर जोरदार टीका केली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी ही भाजपच्या हातातील बाहुलं झाल्याचा आशय त्यांनी आपल्या टीकेतून मांडलाय आणि त्यामुळेच शिवसेना आणि राष्ट्रवादीचे तिकीट आता दिल्लीत फायनल होत असल्याचं संजय राऊत म्हणाले आहेत. दिल्लीत आमचं तिकीट फायनल होत नाही. आमचे पक्षप्रमुख मुंबईत राहतात, मातोश्रीवर असतात. सर्व महाराष्ट्र मातोश्रीवर येतो. दिल्लीत शरद पवार गटाचं तिकीट कन्फर्म होत नाहीत. दिल्लीत शिंदे गटाचं तिकीट कन्फर्म होतात. दिल्लीत ajitpawar गटाचे तिकीटं कन्फर्म होतात, कारण त्यांचे बॉस दिल्लीत असतात, आमची नाहीत. आमचे शिवसेना पक्षप्रमुख मुंबईत आहेत. आमचं सर्व काम मुंबईतून चालतं. आरक्षणाचा मुद्दा राज्यातील संपवायचा असेल तर तामिळनाडूचा फॉर्म्युला आहे. 50% आरक्षण दिलं तर ते टिकलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री रोज खोटं बोलतायत, सगळ्यांना हळद लावत आहेत, तुला देतो हे सांगत आहेत. त्यांच्या हातात काही नाही, मोदी आणि शहा यांच्या हातात आहे. दिल्लीतच त्यावर निर्णय होऊ शकतो, जे परवा शरद पवार आणि आता राहुल गांधी यांनी सांगितलं आहे.
नक्कीच कालपासून मी पुन्हा उत्तर महाराष्ट्रामध्ये जिथे शिवसेना लढण्याची शक्यता आहे, जे संभाव्य मतदार आहेत, मतदान जे हे आहे क्षेत्र आहे विधानसभा, तिथे शिवसैनिकांचं मनोगत जाणून घ्यायचं आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आणि ही सगळी योजना निवडणुकीसाठीच असणार. जर हिंदुस्थानचे प्रधानमंत्री महाराष्ट्रामध्ये डेरा टाकून बसलेले आहेत, आज विदर्भात आहेत, मग ठाण्यात जाणार, प्रधानमंत्री गल्लीबोळ फिरतायत भारतीय जनता पक्षाला, राहुल गांधी सुद्धा महाराष्ट्रात आलेले आहेत आणि सगळं निवडणुकीच्या दृष्टीनंच ही तयारी सगळ्यांची सुरू असताना शिवसेना सुद्धा, शिवसेनेचे नेते असतील, पक्षप्रमुख असतील, आदित्य ठाकरे जे असतील, ते राज्यामध्ये दौरे करतायत, फिरतायत, मनोगत समजून घेतायत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.